लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचा तीन दिवस अभिवादन दौरा रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच हाके दौऱ्यावर सिनखेड राजा पोहरादेवी गोपीनाथगड भगवानगड आणि चोंडी, दौऱ्यावर हाके रवाना पंकजताई मुंडे कायद्याच्या सभागृहात पाहिजे जालना जिल्ह्यातील लक्ष्मण आणि हे आजपासून तीन दिवस अभिवादन दौऱ्यासाठी रवाना झाले सिंदखेड राजा पोहरादेवी गोपीनाथगड भगवानगड आणि चौंडी पर्यंतचा त्यांचा हा दौरा असणार आहे हा शक्ती प्रदर्शनाचा दौरा नसून केवळ संवाद साधायचा आहे काही भटक्या बांधवांना आजही माहित नाही की ते सव्वीस टक्क्याच्या आतमध्ये आहे या सर्व लोकांना विश्वासात घेऊन एकत्र करणार असल्याचं हाके यांनी म्हटलंय त्याचबरोबर या दौऱ्यात कुणीही हारे तुरे किंवा जेसीबी चे स्वागत करू नये असं आव्हान हाके यांनी केलंय दरम्यान पंकजाताई मुंडे या निवडून आल्या असत्या तर त्यांनी ओबीसीची बाजू सभागृहात मांडली असती पंकजाताई कायद्याच्या सभागृहात पाहिजे असल्याचं मत हाके यांनी व्यक्त केलं आहे आज दौरा पहिल्यांदा अभी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी सिंदकेट राजाला जाणार आहोत त्यानंतर आम्ही पोहरादेवी जे भा भारत लेवलचं एक ऊर्जा स्रोत आहे त्या पोहरादेवीच्या तिथं आम्ही आज मुक्काम करणार आहोत जात असताना गावोगावची लोक प्रत्येक ठिकाणी एकत्रित येत आहेत त्याचा उद्देश असा आहे पोहरादेवी झाल्यानंतर आम्ही उद्या गोपीनाथ गडावरती जाणार आहोत उद्या संध्याकाळी आम्ही भगवानगडावरती जाणार आहोत या रूटवरती जेवढी गावं आहेत जेवढी सर्कल आहेत आणि त्या गावामधला आजूबाजूच्या प्रदेशामधला सगळा समाज तिथे एकवटणार आहे याचा उद्देश असा आहे की आम्ही उपोषण करत असताना प्रत्येक गावामधून तालुक्यामधून वाड्यावस्त्यावरून वस्त्यावरून तांद्या सगळी लोक तिथे येत होती आमचं उपोषण संपलं तरी त्या वडिगोद्री गावामध्ये आजूबाजूची लोक गाड्या घेऊन तिथं येत होती या सगळ्या लोकांच्या खरं तर आज आम्ही डिस्चार्ज घेतलाय डिस्चार्ज घेतल्यानंतर या सगळ्या लोकांचा आम्ही आता विरा मेडिसिटी हॉस्पिटल जालना इथे आहोत पण इथं सुद्धा आम्ही उपचार घेत असताना या हॉस्पिटलच्या बाहेर लोकांची जत्तेच्या जत्ते, जत्ते आम्हाला भेटायला येत होते आणि लोकांच्या या भावना समजून घेण्यासाठी आम्ही हा दोन तीन दिवसाचा दौरा आखलेला आहे आणि पूर्ण आम्ही हा दौरा करणार आहोत आणि सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की हार तुरे फेटे याच्यापेक्षा जेसीबी वगैरे लावून फुलं टाकण्यापेक्षा संवाद साधला जाईल आपल्या हक्क अधिकारावर हक्क अधिकाराविषयी आपली भूमिका मांडली जाईल अशी दौरे आता निघतात कुठेतरी ओबीसी शक्ती प्रदर्शन करत शिकवणांच मी समर्थन करेल परळीमध्ये तुमच्या स्वागताची जंगी तयारी करण्यात आली आहे पंकजा मुंडे या ओबीसी नेत्या आहेत त्यांचं राजकीय व्हावं या माझं एकच म्हणणं आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते असताना सुद्धा दोन हजार अकरा ला संसदेला जो जात नाही आहे जनगणनेसाठी आणि ओबीसीच्या प्रश्नावर घेराव बांधण्यात आला तेव्हा गोपीनाथराव मुंडे हे ओबीसीच्या बाजूने ठामपणे उभे राहिले आणि मग ओबीसी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचाच वारस असणाऱ्या पंकजाताई मुंडे या जर आता निवडून आल्या असत्या तर ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला खात्री आहे की त्या एक हजार एक टक्के उभ्या राहिल्या असत्या त्यामुळं त्यांचं त्यांचं नेतृत्व अपिलिंग आहे त्यामुळं त्यांनी पुढे यावं त्यांनी त्यांना लोकप्रतिनिधित्व करावं ही भावना आहे आमच्या सर्व तरुणांची राजकीय पुनर्वसन नाही पंकजाताई या कायद्याच्या सभागृहात असल्या पाहिजेत कुणी आम्हाला दान करू नका आम्हाला भूतदया दाखवू नका आम्हाला हक्क द्या आमचे तर एवढ्या सगळ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजाताई आम्हाला कायद्याच्या सभागृहात बघायचे त्यामुळे ही भावना व्यक्त करणं तरुणांनी यामध्ये गैर काय आहे सर आता अधिवेशन सुरू होणार आहे तुमच्या ज्या दोन मागण्या आहेत त्या अधिवेशनात चर्चा होणार असल्याचं सांगितलं तर त्या मागण्या अधिवेशनात सोडल्या गेल्यानं पुढची दिशा काय असणार हे बघा आता फक्त हक्क अधिकाराच्या ह्या आमच्या मागण्या आहेत